मी सुरेंद्र टिंगणे, राष्ट्रीय नागपूर कॉर्पोरेशन एम्प्लॉईज असोसिएशनचा अध्यक्ष. नागपूर महानगरपालिकेतील कर्मचारी, शिक्षक, सेवानिवृत्त कर्मचारी, सफाई कामगारांच्या विविध मागण्या मागील 2 वर्षापासून प्रलंबित आहे. त्याच्याकरता संघटन पत्रव्यवहार, शिष्टमंडळ भेटून वारंवार चर्चा करत आहे, परंतु सकारात्मक चर्चा होते परंतु इम्प्लिमेंट होत नाही, त्याचा लाभ मिळत नाही. त्याच्यामुळं नाईलाजास्तव संघटनेला आज रस्त्यावर येऊन धरणे आंदोलन करावं लागत आहे. मुख्य मागणी आहे, मागे मार्च महिन्यात 2023मध्ये जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे याच्याकरता राज्य शासकीय कर्मचारी आणि महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप केलेला होता. शासनाने सकारात्मक दृष्टिकोन ठेवून कमिटी गठीत केली, त्याचा रिपोर्टसुद्धा आला, परंतु प्रमाणे 1/1/2016 पासून 7वा वेतन आयोग महानगरपालिकेच्या सर्व कर्मचारी शिक्षकांना लागू झाला पाहिजे. महाराष्ट्र शासनाने 7व्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने सुधारित वाहतूक भत्त्याच्या दरामध्ये वाढ केलेली आहे. मागील 1-1.5 वर्षापासून आम्ही सातत्याने पाठपुरावा करत आहोत, परंतु अजूनपर्यंत ते लागू न झाल्यामुळं आम्ही प्रशासनाला मागणी केलेली आहे की त्याच्यावर त्वरित निर्णय घेण्यात यावा. आकृती बंधाला महाराष्ट्र गव्हर्नमेंटने शासन केलेला आहे. सुमारे 8,660 जागा सफाई कामगारांच्या निर्मिती झालेली आहे. 2019मध्ये अधिसंख्या पदावरती सफाई कामगारांना नियमित करण्यात आला आहे. आज त्यांना पगार मिळतो आहे, परंतु बाकीच्या फॅसिलिटीज मिळत नाही. त्याच्यामुळं जे रिक्त पद आहे त्या रिक्त पदावर त्या लोकांना समायोजित करण्यात यावं, ही सुद्धा आमची मागणी आहे. आज नागपूर महानगरपालिकेत मोठ्या प्रमाणात पदं रिक्त आहे, सेवानिवृत्ती मोठ्या प्रमाणात होत आहे. आज एका कर्मचाऱ्याला 2-2, 3-3 टेबलचे कामं करावं लागत आहे, त्यामुळं त्याच्यावर मानसिक दडपण येऊन राहिलेलं आहे, आरोग्यावर परिणाम होत आहे. त्यामुळे ते जे पदं आहे ते पदं नागपूर महानगरपालिकेने भरायला पाहिजे. सेवानिवृत्ती मोठ्या प्रमाणात होत आहे, परंतु पदोन्नती होत नाही, ती पदोन्नती झाली पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी आहे. दीपावलीपूर्वी सर्व कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना, सफाई कामगारांना दीपावली सणानिमित्त 8.33% बोनस किंवा सानुग्रह अनुदानाची राशी सुद्धा दिली पाहिजे, ही सुद्धा आमची प्रमुख मागणी आहे. इतरही मागण्या आहे, जसं औरंगाबाद उच्च न्यायालय खंडपीठाने लाडपागे कमिटीच्या अनुषंगाने निर्णय दिलेला आहे. त्यात आधी इतर समाजाच्या लोकांना सोडलेलं होतं, त्या लोकांना सुद्धा जे जे सफाई कामगाराचं काम करतात त्यांना लाडपागे कमिटीच्या अनुषंगाने त्यांच्या वारसदारांना नोकरी दिली पाहिजे असा निर्णय उच्च न्यायालयाने दिलेला आहे. शासनाने सुद्धा परिपत्रक काढलेलं आहे, त्याची अंमलबजावणी नागपूर महानगरपालिकेने केली पाहिजे ही सुद्धा आमची मागणी आहे. आमच्या मागण्यांवर प्रशासनाने सकारात्मक निर्णय घेतला नाही. मग आम्ही निवेदन दिलं, तेव्हा मागच्या वेळेस आयुक्त महोदयांना निवेदन दिलेलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की जे सफाई कामगार लोकेश गँग आहे, ड्रेनेजमध्ये काम करतात, नाली सफाईचं काम करतात, त्या लोकांना गमबूट देण्यात यावं, त्याचप्रमाणे बाकीचे मेडिकल फॅसिलिटी त्यांना द्यायला पाहिजे. पावसाळ्यामध्ये त्यांना पावसाळ्यात ओलं होऊन काम करावं लागते, त्याच्यामुळे त्यांना रेनकोट देण्यात यावं. अशा विविध मागण्यांवर आमची चर्चा झाली होती, त्याची फाईलसुद्धा तयार झाली, परंतु मला वाटते ती प्रोसेसमध्ये आहे, अजून त्याच्यावर निर्णय आहे. रेनकोट असो, गणवेश असो, गमबूट असो किंवा इतर ज्या गोष्टी आहे, सफाई कर्मचाऱ्यांना जे काम करावं लागते घाणीमध्ये, ते पुरवण्याचं काम नागपूर महानगर प्रशासनाचं आणि नागपूर महानगरपालिका प्रशासनाने ह्या सर्व फॅसिलिटीज दिल्यावरही समजा कोणाचे रेनकोट फाटले असतील किंवा काही झालं असेल, तशी समजा तक्रार युनियनकडे आली असती किंवा प्रशासनाकडे आली असती तर नक्कीच त्याच्यावर आयुक्तांना जाब विचारण्यात आलेला असता. असेल काही प्रमाणात आम्ही आयुक्तांच्या लक्षात आणून देऊ की बुवा तुम्ही जे रेनकोट आणि बाकीचं साहित्य यांना पुरवठा केलेला आहे तो खालच्या दर्जाचा असल्यामुळं लवकर फाटलेला आहे, त्या लोकांना ताबडतोब दुसरा साहित्य उपलब्ध करून द्यावं अशी मागणी आणि ही गोष्ट त्यांच्या ताबडतोब लक्षात आणून दिली.
मी प्रवीण तंत्रपाडे, राष्ट्रीय नागपूर कॉर्पोरेशन एम्प्लॉयर्स असोसिएशनचा कोषाध्यक्ष आहे. आज राष्ट्रीय नागपूर कॉर्पोरेशन एम्प्लॉयर्स असोसिएशनच्या वतीने आम्ही आज या संविधान चौकामध्ये एक दिवसीय धरणा देत आहे. या भव्य धरणा आंदोलनाला चांगला प्रतिसाद मिळाला आमच्या कर्मचाऱ्याकडून. आमच्या अनेक वर्षापासून, अनेक महिन्यापासून ज्या प्रलंबित मागण्या आहेत या मागण्या पूर्ण व्हाव्या याकरिता आज आम्ही माननीय प्रशासकांचं, आयुक्तांचं लक्ष वेधण्यासाठी इथे आज धरणे आंदोलन करीत आहोत. या आंदोलनामध्ये आमच्या अनेक दिवसापासून आमच्या मागण्या होत्या. प्रामुख्याने 2005 नंतर लागलेले जे आमचे कर्मचारी आहेत त्यांना जुनी पेन्शन योजना ही गोलक्षी प्रभावाने लागू व्हावी ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर आमचा महानगरपालिकाकडे, प्रशासनाकडे आमचा 30 महिन्याचा महागाई भत्त्याची थकबाकी सुद्धा मिळावी.
पूर्वलक्षी प्रभावाने याची सुद्धा आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर महाराष्ट्रातल्या सगळ्या महापालिकांना आणि छोट्या छोट्या नगर परिषदांना 1/1/16 पासून सातवा वेतन आयोग हा लागू झालेला आहे, परंतु महानगरपालिका नागपूरला सप्टेंबर 19 पासून लागू केला आहे. आम्हाला 1/1/16 पासून सातवा वेतन आयोग लागू व्हावा ही सुद्धा आमची प्रमुख मागणी आहे. मागणी शासनाची उदासीनता म्हणायला हरकत नाही, कारण महाराष्ट्रातल्या सगळ्या महापालिकाला जो GR निघाला होता, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी घोषित केलं होतं की 1/1/16 पासून सर्व महापालिकांना सातवा वेतन आयोग लागू व्हावा, परंतु या महानगरपालिकेमध्ये सप्टेंबर 19 पासून सातवा वेतन आयोग लागू केला आणि आमची मागणी आहे की आम्हाला 1/1/16 पासून सातवा वेतन आयोग लागू व्हावा ही आमची प्रमुख मागणी आहे.
मध्ये ते प्रकाश टाकणार आहे. साहेब, आपण पूर्ण विस्तारपणे सांगा, तुमची काय विशेष मागणी आहे?
आज खऱ्या अर्थाने प्रामुख्याने जुनी पेन्शन योजना ही प्रामुख्याने लागू व्हावी. महाराष्ट्रात विविध संघटना, विविध विभागाचे कर्मचारी आज रस्त्यावर उतरून मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करीत आहेत. महाराष्ट्रात ज्या काही संघटना आहेत आपापल्या पद्धतीने जे जे प्रयत्न करीत आहे की पूर्वलक्ष्य प्रभावाने 2005 नंतर लागलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना ही पूर्वलक्ष्य प्रभावाने लागू व्हावी, यासुद्धा नागपूर महानगरपालिकेचे संघटना म्हणून आम्ही सुद्धा यात उतरलेलो आहे. त्यानंतर महाराष्ट्र शासनाने सुधारित दराने सर्वांना वाहतूक भत्ता लागू केला आहे, परंतु नागपूर महानगरपालिका प्रशासनाने अद्याप सुद्धा सुधारित दराने वाहतूक भत्ता लागू केला नाही, ही सुद्धा आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर आमची महागाई भत्त्याची 30 महिन्याचा जो महागाई भत्त्याचा थकबाकी आहे ही गणेश चतुर्थीच्या पूर्वी आमच्या कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना मिळावा ही सुद्धा आमची मागणी आहे. त्यानंतर महानगरपालिकेमध्ये अतिशय प्रमाणामध्ये रिक्त पद आहे. आज एका एका कर्मचाऱ्याला 2-2, 3-3, 4-4 टेबलचं काम करावं लागत आहे. आमची मागणी आहे प्रशासनाला की लवकरात लवकर या रिक्त जागा भराव्या, जेणेकरून आमचा कर्मचारी याच्यातून तणावमुक्त होईल. त्यानंतर आपूर्तीमधून आम्ही सफाई कामगारांना एकूण 8660 जागा या मंजूर झाल्या आहे. या अधिसंख्य म्हणून त्यांना पदावर कार्यरत सफाई कर्मचाऱ्यांना मंजूर पदावर नियमित करावं ही सुद्धा आमची मागणी आहे. अशा विविध मागण्या आहेत. PCPS जे धारक आहे आमचे, त्यांना 14% दराने PCPSचे रक्कम ही दर वर्षाला जमा व्हावी, त्याचं व्याज सुद्धा मिळावं, ही सुद्धा आमची मागणी आहे.